समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khadav तालुक्यातील वडगाव येथील पुरातन जयराम स्वामी मठ या ठिकाणी पारंपरिक श्रीकृष्ण जन्माष्टमी उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत आहे. या निमित्तानं शुक्रवार दिनांक पंधरा ऑगस्ट भजन आरती हरिपाठ, रात्री दहा ते बारा हरिभक्त पारायण, पंढरीनाथ महाराज म्हासुर्णे यांचं कीर्तन आणि रात्री बारा नंतर श्रीकृष्ण जन्मोत्सव साजरा केला जाणार आहे. याचवेळी वर्षातून एकदा श्रीकृष्ण बाल स्वरूपातील मूर्ती पाहायला मिळते. ही मूर्ती पाहण्यासाठी भाविक दर्शनासाठी गर्दी करतात. शनिवार दिनांक सोळा ऑगस्ट दिवसभर शिरीष घारगे यांच्यातर्फे महाप्रसाद आणि श्री जयराम स्वामी मठ आणि भक्त वडगाव यांच्यातर्फे भव्य दिव्य बैलगाडा शर्यत श्रीकृष्ण केसरी दोन हजार पंचवीस होणार आहे. रविवार दिनांक सतरा ऑगस्ट सकाळी दहीहंडी मिरवणूक, ग्रामस्थ दही दूध दान करतात. दिवसभर यात्रा आणि महाप्रसाद, दुपारी दहीहंडी समाधी मंदिर राऊळ या ठिकाणी वाजत गाजत जाते. चार वाजता हरिभक्त पारायण पंढरीनाथ महाराज म्हासुर्णे यांची कीर्तन सेवा, सहा वाजता दहीहंडी आणि गोपाळकाला होणार आहे. देवस्थानचे मठाधिपती विठ्ठल स्वामी महाराज आणि विश्वस्त मंडळ, ग्रामस्थ, भाविक भक्त कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी परिश्रम घेत आहेत.
कृष्णदास जयराम श्री सद्गुरू जयराम स्वामी संस्थांचा फार मोठा असा चारशे वीस वर्षाचा परंपरे लाभलेला श्रीकृष्णाष्टमीचा सोहळा आज पंधरा ऑगस्ट रोजी संध्याकाळी पोथीचा जन्मकाळ करून पुन्हा हरिपाठ करून रात्री दहा ते बारा पंढरीनाथ महाराज मासुनेकर यांच्या कीर्तनानं साजरा होत आहे. त्याचबरोबर उद्या बैलगाडीच्या जंगी शर्यती आहेत. त्याचबरोबर शिरीष गार्गे यांचा महाप्रसाद जयराम स्वामी मठामध्ये आहे. त्याचबरोबर सतरा तारखेला सकाळी भजन, दुपारच्या वेळेला दहीहंडी वाजत जाऊन संध्याकाळच्या वेळेला चार ते सहा या वेळेमध्ये कीर्तन चालू करून सहा वाजता दहीहंडीचा कार्यक्रम पार पडेल. एकंदरीत जयराम स्वामी संस्थांचा अष्टमीचा कार्यक्रम म्हणजे साक्षात तेहतीस कोटी देवांना पाहण्याचा हा योग आणि अष्टमीचा कार्यक्रम म्हणजे साक्षात भगवान गोपाळ कृष्णाची वर्षातून एकदाच मूर्ती जी खोलली जाते ती आज रात्री अष्टमी दिवशी दहा ते बारा ह्या वेळेमध्ये पाहायला मिळते. त्यामुळे सर्व भाविकांना विनंती राहील की आपण ह्या कार्यक्रमाचा आनंद लुटावा. रामकृष्ण हरी.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी गणेश घारगे, वडगाव.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.